राम राम. म्हटलं सकाळी सकाळी तुम्ही जर महादेवाची सेवा करत असाल, तुम्हाला आधीच सांगितले, बाल्कनीमध्ये कुंडीमध्ये बेलाचं झाड ठेवायचं, त्याच्यात महादेवाची पिंड ठेवायची आणि रोज तांब्याने महादेवाला पाणी चढवायचं. कारण प्रत्येकाला मंदिरात जायला जमत नाही, लहान बाळ असतात, कुणाची ड्युटी असते, कुणाला घरकाम असतं. तर कधीही महादेवाला पाणी चढवताना महादेवाला श्रीरामाचं नाव घेणं अतिशय प्रिय आहे. कारण मी रोज करते, तर मला तुमची आठवण झाली, तर म्हटलं सांगूया तुम्हाला. रोज पाणी चढवताना श्री शिवाय नमस्तुभ्यम तुम्ही तर म्हणतच असणार, सांब शिवा सदाशिव तुम्ही तर म्हणत असणार, पण श्रीराम जय राम जय जय राम हे पण म्हणायचं. श्रीराम श्रीराम हा जप महादेवाच्या पिंडीला कधीही पाणी चढवताना करायचा. महादेवाला श्रीराम खूप प्रिय आहे. तर जी गोष्ट महादेवाला प्रिय आहे आणि तेच जर आपण केलं तर महादेव किती प्रसन्न होईल हे लक्षात ठेवा. तुम्ही केल्याशिवाय राहू नका. भोळा चक्रवर्ती आहे, तो तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीने महादेवाची सेवा करा. मी रोज करते, तुमची आठवण झाली, म्हटलं माझ्या लोकांना सांगूया. करा आणि विभूती घ्या. श्रीराम जय राम जय जय राम, राम राम.
जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम.